हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्ण स्वागत. तर बघा, आजी इकडं झाडून घेत आहे. मीच झाडणार होते पण मला कांदे लावा जायचं होतं, त्याच्यामुळं आजी म्हणली तू घे घरातलं आवरून, मी घेते झाडून. तर बघा, आजीनी घेतलं आहे झाडून, भरून पण झालेलं आहे बघा. ह्यांना आता झाडून झाल्यावर इकडं पप्पा आता जाळीमध्ये घास बांधित ते बघा. शारडांसाठी कार्डांसाठी घास बांधून ठेवायचा, म्हणजे करडं दूध पिऊन झालं का करडं इथं सोडले का ते घास खात्यात. आणि बघा खाली इकडे एक घमिलं भरून ठेवलेलं आहे पाथीचं, ते पात पण खात्यात बघा, पाथीचं घमिलं पण आहे. आणि यांचा घास बांधून झालेला आहे आता. आणि इकडं माझी गडबड चालली होती, मी पण इकडं कार्डांना पाणी ठेवीत होते, कारण सकाळच्या पारी खूप गडबड असती, सगळ्यांनाच कार्डांसाठी हे करावं लागते. तर बघा इकडं कार्डांची इतका गोंधळ चालला होता का त्यांना वाटायचं कधी आम्हाला आहे ना दूध प्यायला सोडतात म्हणून. तर छकू आता त्यांना सोडीन बघा, ती येईनच आता. हे बघा ती आलेली आहे आणि ती आता करडं सोडून दिले तिने. बघा करडं असे धूम पळालेत ना का ते दूध प्यायला बघा सगळे करडं ज्याच्या त्याच्या यांना प्यायला गेलेले आहेत. पण काय काय करडं काय करतात, एक दुसऱ्याच आईला हे होत्या, त्यांना ओळखत नाही लवकर. त्याच्यामुळं माझी गडबड तीच चालू होती, ज्याच्या त्याच्या शेळीला ज्याचं त्याचं करडू लावायचं. त्यात एका शेळीला तीन करडं आहेत, ते मा मी त्याला धरून जाळीत मला त्याला टाकायचं होतं, म्हणजे त्याला आपण नंतर दूध पाजणार होतो. तर बघा इकडं ज्याचे त्याचे इकडं छकूचा डान्स चाललेला आहे बघा. आणि बघा इकडं मागं उभा राहावं लागतं, कारण की ना एका श शेरडींचं आहे ना दूध पिऊन ज्याच्या त्याच्या आईचं पिऊन ते दुसऱ्या शेरडीला प्यायला जातं, मग ती शेरडी उड्या मारते, त्याच्यामुळं उभा राहावं लागते. आणि सगळे करडं पिऊन झाले का आपण जाळीत सोडणार आहे बघा. हे बघा जाळीत पण सोडले आता आणि हं सोडून झालेत आता. तीन करडांमधली एक करडू राहिलेलं आहे, तर त्याला छकू दूध पाजी ती बघा इकडं. ते लय मस्त दूध पिते, त्याला सवय लागली आता. ते मग बाटलीकच बघत राहतं बघा. एक बाटली पिऊन झाली त्याची आणि एक दुसरी परत पाज म्हणून छकूला ते उड्या मारीत होतं. छकूला म्हणत होतं का मला परत आणखीन दूध दे म्हणून. तर बघा ते बाटली ही बाटलीलाच हे करते. तर छकू म्हणली जाऊ दे मी त्याला परत उसक थोडं दूध पाजते मम्मी म्हणून ती ती बाटली भरीत होती. आणि बघा तिची बाटली भरून झाली का ती तेवढं दूध त्याला एक बाटली पाजणार आहे आता. बघा ती तुम्हाला हाय पण करीती आहे बघा. तर बघा मस्त पेतंय ते दूध. तर बघा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.